नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काठोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण लाटून भाकरी कशा बनवायच्या ते. इथे एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. एक गिलास एवढं पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. इथे चवीनुसार अर्धा चम्मच मीठ घेतलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल भाकरीमध्ये मीठ तर तुम्ही भाकरीमध्ये मीठ टाकू शकता. मी पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे. पाणी आता गरम झालं आहे आपलं. आता आपण मुंडा तिंबायला घेऊया. थोडं थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी लागतं आहे आपल्याला.
एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने असे हलवायचं पिठाला. आणि हाताला जर सोसत असेल तर हाताने आपल्याला असं तिंबून घ्यायचं आहे. आपण आणखीन थोडंसं घेऊया. हे बघा, आपला उंडा तयार होत आहे. आणखीन थोडंसं पाणी लागते बघा. हे बघा, थोडंसं घेऊया आपण. हे बघा, परफेक्ट असा उंडा आता आपला तयार होणार आहे. पाणी बरोबर आहे, बरोबर झालेलं आहे. मस्त असा उंडा तुम्ही बघा, एक बोट पण सहजच जाते. हे बघा, मी दोन उंडे तयार केले त्याचे. पातळ पातळ करायचे असतील तर आपण चार पण भाकरी करू शकतो. मी चारच भाकरी करते, कारण हे बघा छोटे छोटे. ज्यांना भाकरी येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचे. कपड्याच्या साहाय्याने असं तुम्ही तेल लावून घेऊ शकता, म्हणजे आपली भाकर चिटकणार नाही. आपल्याला पीठ लावून घ्यायचं भाकरीला असं. थोडंसं बेलण्याला लावलं तर लावलं, नाही लावलं तरी काही नाही. असं असं लाटायचं आहे आपल्याला. ज्यांना भाकरी येत नाही अजिबात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. थोडंसं पीठ पण घेऊ शकता असं. भाकरी पचली का नाही बघू. हां, आपण आता दुसरी पण भाकर लाटून घेऊया.
हे बघा, भाकरी मस्त भाजली आपली. हे पण टाकून घेऊया आपण. आपण सर्व भाकरी करून घेऊ. हे बघा, आपल्या भाकरी तयार आहे. तर माझा माझा व्हिडिओ कसा वाटला भाकरीचा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्यासारख्याच भाकरी बनवून खा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला पाहायला मिळण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉन बटनला दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.